उपस्थित हाके मॅडम, त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार सावंत साहेब त्यांच्यासोबत आलेले असो बसरी कुलकर्णी साहेब, आमचे पुढारीचे जे जत तालुका प्रतिनिधी माननीय विजय साहेब आणि चंद्रा सर, मनोहर कोकळे साहेब, आमचे टी व्ही सिक्स मराठी उमदी, हे सगळेच पत्रकार बांधव. आता वेळ खूप झालेले आहे, कारण साडेचार वाजता सगळे मंडळी पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. चार वाजले, पाच वाजले, सहा वाजले, सात वाजले, आठ वाजले, म्हणजे संघर्ष नशिबाला किती आहे पत्रकारांच्या हितात देखील तो आज पुन्हा एकदा बघायला भेटलेला आहे. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर संघर्ष तर नशिबाला पुजलेच आहे. नेता येऊन जायत नाही तर पत्र चटकरे साहेब, तुमचं वय मला वाटते कमीत कमी पंचवीस तीस वर्षे तुम्ही पत्रकारिता करता. मनोहर कोकळेंना विचारलं तर ते चोवीस पंचवीस तीस वर्षे पत्रकारिता करतात. हे प्रत्येक मंडळी पत्रकारिता करत असताना या पत्रकारितेच्या माध्यमातून जर बघितलं तर मी दोन हजार सतरा पासून आपल्या सर्वांशी कनेक्टेड झालो आणि त्या माध्यमातून पत्रकारितेच्या अनुषंगाने बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीच्या अनुषंगानं आपण जेव्हा माळेगाव या ठिकाणी सुरुवात केली आणि आज देखील ज्या दोन दाम्पत्यांचा सत्कार या ठिकाणी होतोय ते म्हणजे अगदी मला बरं वाटलं की जिथून सुरुवात झाली तिथूनच पुन्हा एकदा मान सन्मान त्या ठिकाणी भेटला, तर त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. पुढच्या वर्षी आपण सर्वांनी हा जो कार्यक्रम घेत असताना आपण बाहेरची कुठलीच मंडळी बोलत नाही. मध्ये साहेब आपल्याला आवर्जून सांगतोय, राजू ऐवळ साहेब आपल्याला देखील आवर्जून सांगतोय, कवठे मुंगाचे पत्रकार यांना देखील आवर्जून सांगतोय आणि राहुल संकळ साहेब आपण काय नुसतं मोकळं बघू नका, तुम्हाला देखील आवर्जून सांगतोय, आजारी काका तुम्हाला देखील सांगतोय आणि तुम्हाला देखील मी सांगितलं होतं की प्रत्येकाने आवर्जून सहकुटुंब सहपरिवार एकत्र येण्याचा एक सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी करतो. आता प्रत्येकाने जाताना मला दोन दोनशे रुपये देऊन जायचं आहे. प्रत्येक पत्रकारांनी जाताना दोन दोनशे रुपये देऊन जायचं. ह्याचं का हे नंतर गेटच्या बाहेर गेल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना सांगतो, कारण आपण दोघं दोघं येणार म्हटल्यानंतर मी सगळ्यांची डबल डबल जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आपल्या हे पहिली गोष्ट आहे. पार्सल द्यायला इथं का हॉटेल नाहीये, हे हॉटेल नाहीये, फर्स्ट गोष्ट म्हणजे. आणि राजू साहेब आपण डायरेक्ट कोर्टात भेटा उद्याला. मी सगळ्यांना सांगितलं की हा कार्यक्रम जो आहे तरी आम्ही गेल्या अनेक वर्ष घेतो. पाटील साहेब या ठिकाणी आहेत, विजय रुपनर साहेब आहेत, मनोहर कोकळे साहेब तर टीव्ही वन माझ्यासोबत सातत्यपूर्वक असतं. हा जो लढा आहे एक समाजाचा काहीतरी दिलं लागतं. जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागामधून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर हे पत्रकार बांधव केले, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आणि हा कार्यक्रम करत असताना बाहेरच्या भक्त मंडळी बोलत नाही मी, आमच्या विचाराची नियोजन असावी, आमची संघटना, चार संघटना आहेत, चार जर संघटना असेल तर ते चारही संघटना एकत्र करून महायुती सरकार कसं चालेल तसं इथं आम्ही चालवतो.
आणि अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या मंडळींना आपलंसं करून ह्यांचं प्रेम जिव्हाळ्याने या माध्यमातून प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम, आता थंडीचा कार्यक्रम वाटला, पण पुढच्या वेळेस मी ह्या गोष्टी डिक्लेरेशन करतो की सहा जानेवारीला खूप त्रास होतोय तुम्हाला सर्वांना, कारण हे व्यासपीठ स्वतंत्र व्यासपीठ आहे. ह्या वेळेमध्ये पोहोचल्यानंतर जो चार वाजता येतो त्यांना वाटतं की आपण लवकर जावं, चार ते पाच, पाच ते सहा, सहा ते सात, सात ते आठ वाजतात, पण वेळेच्या अभावी जमत नाही. पण पुढच्या वेळेस आपण मला वाटतं दिवस
येळवीला येळवीला घ्या कार्यक्रम पुढच्या.
नाही, घरातच घेऊ तुमच्या कार्यक्रम.
मी दोन हजार सतरा पासून वारी करतो जागा बदला.
काय म्हणला? नाही, कार्यक्रम कुठे घेणं महत्व नाहीये, कार्यक्रम आपल्याला ज्या अनुषंगाने घ्यायचा आहे. आज मला वाटतं आळणीवरून महिला मंडळ सगळे आले, जेवण आळणीवरून आले सकाळी सहा वाजता.
येळवीला घेतो का काय तुझ्या याला काय?
येळवीला घ्या, मी जोडीला येतो.
हा जो लढा आहे, म्हणजे ह्या लढ्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, लाडका भाऊ योजना म्हणून महाराष्ट्रामध्ये आली आणि त्याला बळ देण्याचं काम देखील आपण सर्वांनी केलं. मी आपल्याला खूप वेळ झालेला आहे, मी जास्त काही सांगणार नाही, पण राष्ट्रीय संत गाडगे बाबांनी वैराग्य संपन्न गाडगे बाबांचा विचार डोळ्यासमोर ठेवत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो. या अनुषंगाने आध्यात्मिक क्षेत्रामधून समाजासाठी आपण काम करत असताना ज्या पद्धतीनं आतापर्यंतच्या कालावधीमध्ये माझ्या प्रत्येक लढ्याला खांद्याला खांदा लावून आपण सर्व मंडळी काम करत आलात, माझ्या सोबत आलात, त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी कवठे महांकाळ आहे, जत आहे, मग उमदी आहे, त्याचबरोबर माडीगाळ आहे, संख आहे, दरीवरची आहे, त्यानंतर मला वाटतंय अं, अजून मला डफळापूर आहे, येळवी आहे. या प्रत्येक भागातून आलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं एकाच टायमाला घेतो आणि सर्वांचा मनातून आभार व्यक्त करतो की आपल्याला येणाऱ्या काळामध्ये संघटित होणं गरजेचं आहे. संघर्ष करत असताना चुका अनेक होत असतात, पण त्या सगळ्या चुका पोटामध्ये घालून पायतला मासा झोप घेतो कैसा जाऊन त्याच्या वंशात तेव्हा कळे. आपल्याकडे जी लेखणी आहे ती खूप सुंदर लेखणी आहे. आपण आपल्याकडे जर पाहून बघितलं तर शंभर टक्के चांगल्या पद्धतीचे आपल्याला विचार त्या ठिकाणी शंभर टक्के दिसू शकतात.
कोठे काळा कोठे मग काळा बरोबर. बहुतेक.
एक माणूस होता, रेल्वेतून प्रवास करत होता, तो हिराचा व्यापारी होता, खूप मोठा व्यापारी होता. आणि व्यापारी असताना तो विकण्यासाठी, हिरे विकण्यासाठी ह्या गावातून त्या गावात, त्या गावातून त्या गावात जात असताना एकदा रेल्वेतून प्रवास करत असताना त्याच्या पाठीमागे चोर लागला. आणि चोर लागल्यानंतर त्या चोराने त्या हिऱ्यावाल्या व्यापाऱ्याचा हिरा चोरायचा हे मनामध्ये ठरवलं, निश्चय परफेक्ट मनामध्ये केला. रात्र झाली, रेल्वेमध्ये तो दोघं चोर आणि हिऱ्याचा व्यापारी त्या ठिकाणी बसला. पुढच्या बाकावरती हिऱ्याचा व्यापारी त्या समोर चोर बसला आणि दोघं बसल्यानंतर हा व्यापारी झोपणार, लगेच आपण ह्याचा हिरा चोरायचा हे मनामध्ये निर्धार केला. व्यापारी झोपण्याच्या अगोदर चोर त्या ठिकाणी झोपला आणि चोर झोपल्यानंतर थोडा वेळ झाला, रात्र झाली, बघता बघता सकाळ झाली आणि सकाळ झाल्यानंतर पुन्हा चोर उठला आणि व्यापारी देखील उठला. चोर परेशान झाला, त्या व्यापाऱ्याला म्हणला, दादा मी रात्रभर तुझ्यापाशी होतो, मी तुझ्या सोबत आहे, तू मला सांग तू हिरा कुठं ठेवलायस?
तू हिरा कुठे ठेवलास? म्हणला मी रात्रभर तुझं चोरी करण्यासाठी तू हिरा कुठे ठेवलास? तो म्हणला जरा बाहेर चल. त्या खांद्यावर हात टाकला, बाहेर गेला आणि सांगितलं की तू हिरा ठेवला होतास कुठं? मी एवढा अटल चोर आहे पण हिरा मला सापडला नाही. त्यावेळी त्यांनी सांगितले, अरे तू तुझ्याकडे जरा तू दोन मिनिटं तुझ्या खिशामध्ये बघितला असतास तर तुला हिरा सापडला असता, तू कोट्यावधीचा मालक झाला असतास. तुझं आहे तुझं पाशी तरी तू जागा चुकला असती. आपण बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा आपण स्वतः खूप मोठे आहात. पत्रकार म्हणजे बाकी चीज नाहीये. पत्रकारांनी ठरलं एखाद्या युट्यूब चॅनल मध्ये एखादा आमदार पडू शकतो, ताकद निर्माण आहे, एखादा खासदार पडू शकतो. तुम्ही स्वतःला कमी लेखू नका. आणि जर जेव्हा कमी लेखणार तेव्हा तुम्हाला स्वतः काम करण्याची तयारी तुमची ठेवली पाहिजे. आणि ही ताकद तुमच्या प्रत्येकाच्या लेखणीमध्ये आहे. आणि तालुक्यामध्ये अनेक नेते मंडळी असतील, अनेक मंडळी असतील, प्रत्येक प्रत्येकाच्या टायमानुसार त्याच्या मुवमेंटनुसार प्रत्येक गोष्टी होत राहतात. आपल्याला त्या गोष्टीची घेणं देणं नाही, पण समाजाचं काहीतरी देणं लागतं. जेव्हा जेव्हा तुमची गरज भासेल तेव्हा तेव्हा आपण शंभर टक्के सारे सामान्य माणसांना देखील आपण आपल्या पद्धतीने सहकार्य कराल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. माझ्या सुरुवातीच्या पासून जेव्हा मी सुरुवात केली तेव्हा मला वाटतं अगदी आवर्जून नाव घ्यावं असं वाटतं की जेव्हा माळेगाव या ठिकाणी घाडगे आमचे फाउंडर मेंबर, आमचे फाउंडर सुरुवातीचे मेंबर म्हणजे ते कंपनी स्टार्टिंगचे मालक ते, हा घाडगे साहेब कंपनीचे मालक, हा आणि दुसरे जोडदार कोण, हा आता कुठे फाउंडर मेंबर केराप्पा होवाळे साहेब, हे दोघं फिक्स. त्यानंतर मग लगेच आमचे जतमधून जर आवर्जून बघितलं तर लाडका शिष्य, हा बघा नाव पाठ आहे सोमू कोळी, आणि सगळ्यात जास्त जवळ म्हणजे टीव्ही वन मराठी, हे नशिबाने माझ्या कायम बोललेली माणसं, हे सगळे मंडळी सातत्यपूर्वक यांचं प्रेम, जिव्हाळा, भक्ती आणि ह्यांच्या सगळ्यांच्या सल्ल्यावरती यामध्ये सगळ्या सक्रिय झाल्यानंतर आपल्यावरती एवढं प्रेम निर्माण झालं की त्याचं कधी देखील आणि माझ्या प्रत्येक सुखदुःखामध्ये असेल किंवा तुमच्या प्रत्येक सुखदुःखामध्ये ही संघटना सातत्यपूर्वक येणाऱ्या काळामध्ये राहील. आपण मौल्यवान आहात, आपण खूप मोठी व्यक्ती आहात. आपल्या सर्वांचं कौतुक करावं तितकं थोडा आहे. मी तुम्हाला माझ्या सर्वांना तुम्हाला साथ अभिमान वाटतो, पण माझा लढा अजून थांबलेला नाही. असाच लढा येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी असेल. आपण सर्वांनी साथ द्याल अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज सावंत साहेबांच्या पत्नीच्या माध्यमातून आज सर्वांना प्रत्येक पत्रकार बांधवांना एक छोटीशी गिफ्ट म्हणजे फक्त कपडे आणले आणि साडी मी डायरेक्ट घरला पोस्ट करणार आहे बहिणींना. आणि तुम्ही सगळ्यात महत्वाची गोष्ट की पुढच्या वेळेस, आता यावेळेस ठीक आहे, पण एकदा तरी खरं बोलावं.
एकदा तरी खरं बोला. तुम्ही पैज अशी लावताय, पैज अशी लावताय की काही विचारू नका. एक बँक आजी होती, ती आजी बँकेत साहेबाकडे गेली आणि साहेबाला म्हणली, साहेब म्हणले तुमचे पैसे घ्या म्हणजे एक दहा लाख रुपये आणले. आजीला विचारलं, एवढे पैसे कुठून आणले आजी? तर म्हणजे मी पैज लावायचा माझा धंदा आहे, म्हणजे पैज लावायचा. असली कसली पैज लावताय? म्हणजे तुझ्या संग लावते तर लावा पैज. लावली आजीने पैज, एक लाखाची पैज आजीने लावली बँकेच्या साहेबासंगट. बँकेचे साहेब म्हणला एक लाखाची पैज आता जिंकणार. आजीने प्रश्न कुठला केला, तुझे डोक्याची केस म्हणलं डुप्लिकेट आहे. आता त्याचं वय होतं चाळीस पस्तीस वर्षाचा. हे बघ म्हणलं आजी माझी डोक्याची केस म्हणलं खरी आहेत, खोटं बोलत नाही. नाही नाही म्हणलं तुझी डुप्लिकेट आहे, उद्या सकाळपर्यंत वकिलाला आणते आणि मग तुझी केस चेक करते, मग पुढचं काय असेल ते. आजी घरला गेली, एक लाखाची पैसे, रात्रभर बँकेत झोपलंच नाही, तिकडून तिकडून पैसे चेक. आता म्हणलं दहा लाखात नऊ लाख राहते आजीला, एक लाख आपल्या पदरात पडते. लय खुश झालं बाबा, रातभर झोपलं. सकाळ झाली, आजीने वकील संकट आणला, वकिलाला दारात बसली, कॅबिन मध्ये आजी तारा तरा तरा गेली. डॉक्टर त्यामध्ये बँकेत साहेबाला, हो साहेब इकडे बाहेर. म्हणजे काय तुमची केस डुप्लिकेट आहेत कुठे? ए म्हणला माझी खरीच आहे, मी उकरून बघणार म्हणजे केस तुमची डोक्याची केस. अगं आजी म्हणला केस उकरून नाही म्हणजे केस ओढून बघ म्हणला, काय अडचण नाही. एक लाख मिळाले. साहेबांनी डोकं हातात दिलं आजीच्या, डोकं आजीने धरलं, आजीने डोक्याला पाय लावला असा, इतकं पाय लावला आणि केस ओढायला सुरुवात केली. आजीने केस ओढायला सुरुवात केल्यानंतर काय, बाहेर वकील आला होता बघायला, तो वकील लागला भिताकडे डोकं वडवायला. आजीने म्हणली माझं केस तू वडाले, वकील का केस वडायला लागलाय, केस वडून घ्यायला लागलाय, डोकं का वडून घ्यायला लागलाय? त्यावेळेस ती आजी म्हणाली त्याच्या संगत मी पाच लाखाची पैसे लावली होती, बँकेच्या साहेबाचे केस वडते तुझ्या समोर म्हणून, त्याचं एक लाख पाच लाखातलं एक लाख तुला देणार आहे आणि चार लाख घरला घेऊन जाणार आहे. तसा विचार आपण करणं गरजेचं आहे. आपण पत्रकारितेमध्ये अनेक धंद्यामध्ये बिझनेसमध्ये असणं देखील अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाने बघा, प्रत्येकाने प्रत्येकाची वेळ महत्वाची आहे, हे डोकं चालवून प्रत्येकाने जाणं गरजेचं आहे. एखाद्या कार्यक्रमाला गेल्यानंतर अख्खा अख्खा दिवस जरी गेला तिथं, कांबळे साहेब उटगीचं गाव राहिलं बघा इसरून, सोन्याचं गाव राहिलं बघा इसरून, पण इसरत नाही. तरी पण जाडवाड्याचे आमचं मग एक नाव विसरून राहिलं, पण कुठलं नाव विसरून राहणार नाही. जेवण करताना तर शंभर टक्के नाव, कारण प्रत्येक माणसाचं एक एक प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. पत्रकारिता म्हणजे आपण आपली वेळ देखील असणं अत्यंत गरजेचं आहे, आपली टेंडन्सी असणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण पाळून येणाऱ्या काळामध्ये तो स्वाभिमान मात्र आमच्या पत्रकारांच्या माध्यमातून बघितलाय. जर पुढला माणूस जरी मोठा असला आणि त्याने जर आपल्याला नीट वागणूक नाही दिली तर तू तुझ्या घरामध्ये मोठा, मी माझ्या घरी चाललो, ही गोष्ट ह्या तालुक्यातल्या पत्रकारांची आहे. येणाऱ्या काळामध्ये अशीच राहील एवढी माफक अपेक्षा ठिकाणी करतो. तुम्हाला सर्वांचं दोघांचं आवर्जून, तुमच्या दोघांचं आवर्जून मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि बाकी घरामध्ये जे बसलेले आहेत त्यांच्यासाठी उद्या.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.